नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, I hope तुमची जी दिवाळी आहे ती खूप छान झाली असेल तुम्ही ठरवल्याप्रमाणे, आणि कशी झाली ही कमेंट करायला नक्की विसरू नका. आणि त्याचबरोबर हा नरक चतुर्थीचा आणि लक्ष्मीपूजनचा दोन्ही ब्लॉग मी एकत्र टाकत आहे, कारण की मी फार काही शूट केलाच नव्हता. तर नरक चतुर्थीच्या दिवशी शिवचरणला आणि सचिनला छान उठणं लावून आंघोळ वगैरे केली. त्यानंतर आई आणि स्वातीताई माझी नंदुबाईंनी स्वयंपाकाचं बघितलं, मी थोडं शूट आणि बाकीच्या गोष्टी पाहिल्या आणि त्याचबरोबर फराळाचं काढलं. सर्वांची आंघोळ वगैरे झाल्यानंतर आम्ही सगळे एकत्र बसलो फराळाचं करायला. या माझ्या नंदुबाई आहे, बऱ्याच लोकांना माहिती आहे, आणि तो जो सचिनच्या मध्ये बसलेला आहे बाबांच्या मध्ये, तो त्यांचा मुलगा आहे. तर तो हॉस्टेलला असतो आणि दिवाळीनिमित्त त्याला सुट्टी होती, तो त्यामुळे इथे आलेला आहे. आणि त्याचबरोबर आम्ही सगळे एकत्र बसून छान आता फराळाचं करत होतो एकत्र. तर असा वेळ फारच क्वचित मिळतो आम्हाला. त्यानंतर ही जी साडी तुम्ही बघताय तर ही सासूबाईंनी मला घेतली आहे पायल साडी सेंटरवरून. तर ह्याची किंमत बघा तुम्ही, फक्त तीनशे तेहतीस रुपये आहे. त्यांचा तुम्हाला मी नंबर पण देते, तुम्हाला पाहिजे तुम्ही मागवू शकता.
तर मंडळी, आम्ही आता गडहिंग्लजला आलो आहोत. बुटीकसाठी थोडंफार काही गोष्टी घ्यायच्या आहेत आईंच्या, तर त्या घ्यायच्या आहेत गावातनं, आणि काही फॉल अजून अस्तर वगैरे घ्यायचे आहेत आणि बाजारातनं खरेदी करायची आहे थोडीफार फटाक्यांची, फुलांची आणि उद्याच्या रेसिपीच्या जे जे लागणार आहे ते सगळं. तर बाजार पूर्णपणे भरलेले छान एक.
तर या कलरच्या साडीमध्ये दोन ते तीन व्हेरिएशन आहे, येल्लो पण आहे. तुम्ही इन्स्टावरती त्यांच्या पेज बघू शकता, खूप छान छान कलेक्शन असतात. मार्केट भावापेक्षा त्यांच्याकडे आपल्याला डिस्काउंट मिळतो. सासूबाईंच्या बुटीकसाठी काय काय सामान लागणार होतं आणि ही साडी मी माझ्यासाठी घेतली होती. ही पाचशे का साडेपाचशे रुपयाची काहीतरी आहे, पाचशे रुपयाची I think. आणि त्यानंतर मला हे ना कंदील दिसले, कंदील म्हणतात की दिवे म्हणतात माहीत नाही, तर मी जवळपास सात घेतले, पाच मला म्हणजे एक पुण्यात आणि चार नाशिकला, एक सासूबाईला आणि एक मम्मीला असं. त्यानंतर फटाके घ्यायला आलो तर इथे सचिनने एक डायलॉग मारला, ते मला खूपच भारी वाटलं. मला म्हणतोय की असं वाटतंय की मी माझ्या आईबरोबर आलो आहे शॉपिंगला, म्हणजे लिटरली सगळं काही तू घेतीये, तू सगळं करते, त्यामुळे मला असं फील होतंय की मी खूप असं मोठ्या व्यक्तीसोबत आलो. आणि खूप सारी फटाक्याची शॉपिंग आम्ही केली आणि इतक्या गरमीमुळे मला इतकी तहान लागली होती ना. आणि ह्या वर्षीची दिवाळी पूर्णपणे मी मुद्दाम स्पॉन्सर केली होती आणि मला खूप त्याचं कौतुक आहे, कारण की मी जरी करत असेल तर सपोर्ट मात्र सचिनचाच होता. खूप लोकांचा विरुद्ध असताना सुद्धा मला त्यांनी खूप सपोर्ट केला आहे, खूप जास्त. त्यामुळं इथून पुढे होणारे प्रत्येक सण आणि प्रत्येक गोष्टी मी त्याच्यासाठी स्पॉन्सर करणार. तर बाजारात फिरत असताना मला एक माझे फॉलोवर भेटले आणि मला मी त्यांच्याकडनं फीडबॅक पण घेतला, तर मला कळालं की माझे ब्लॉग्स त्यांना खूप आवडतात आणि बऱ्याच लोकांचे असे फीडबॅक आहे जे माझ्या कानावर पडले की सारखं ही धावपळ दाखवत असते आयुष्याची, तर कधी कधी कंटाळा पण येतो, पण आता काय करणार, माझं आयुष्य असंच आहे. कधीच मला मला सगळ्याच गोष्टी भेटल्या आयुष्यात, परंतु ते धावपळ केल्याशिवाय कधीच भेटल्या नाही. बराच बाजार झाला होता, जवळपास बराच किती भरपूर खरेदी झाली होती. तर हिशोब काय आहे ते तुम्हाला मी दिवाळीचा हिशोब नक्कीच शेअर करणार आहे की माझा कुठे किती आणि काय खर्च झाला. तर विथ डिटेल्स मी तुम्हाला नक्कीच शेअर करेल. मग हे फटाके आम्ही डिस्ट्रीब्यूट करत होतो. एक शेजारच्यासाठी सेट आणला होता, एक शिवचरण, एक अद्दू, अद्दू म्हणजे नंदेचा मुलगा आणि वैष्णवी, असे चार लोकांसाठी आम्ही वेगवेगळे सेट करून ठेवले आणि प्रत्येकांना त्यांचे कॅरीबॅग्स दिले. त्यानंतर हे जे दिवा आणला होता हा थोडा वि लावणं तुम्हाला कठीणच वाटला, तर माहिती नाही मी कसं ॲडजस्ट करणार आहे, बट मी नक्कीच ते यूज करेल. आज शेवग्याची भाजी करणार होते, रसभाजी. तर त्यासाठी मी खोबरं भाजून घेतलं, शेवग्याची शेंग हळद, मीठ आणि तेल टाकून छान उकळून घेतले आणि त्याच्यामध्ये बटाटे पण उकळून घेतले. त्यानंतर इथे कांदा थोडासाच असा भाजून घेतला. खरं तर माझ्या माहेरी थोडंसं काळं भाजतात, पण आमच्या इथे सासरी काळा मसाला जास्त कोणाला आवडत नाही, म्हणून मी लालसरच करते. तरी पण ही भाजी लाल नसून तर थोडीशी चॉकलेटी शेडमध्ये झाली होती, पण चव मात्र खूप छान लागली. तर हा असा धने, अद्रक, लसूण, कोथिंबीर, गरम मसाला कुठलाच टाकलेला नाही आपण त्यामध्ये, कारण गरम मसाला प्रत्येकाला सूट होतो असं नाही. तर वाटणामध्ये खूप बेसिक होतं, खोबरं, धणे, अद्रक, लसूण आणि टमाटर आणि कांदा असं. आणि तेलामध्ये जराशी हळद आणि जराशी चटणी टाकून मी छान असं फ्राय करून घेतला मसाला, कारण तेलामध्ये लाल तिखट टाकलं की रंग खूप सुरेख येतो. तर हा मसाला मी छान असा फ्राय करून घेतला आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे करायचं आहे. आणि त्यानंतर हा मसाल्याचा बॉक्स ऑनलाईन अवेलेबल आहे, पाहिजे असेल तर लिंक मी तुम्हाला नक्कीच देईल. तर संध्याकाळ झाली होती, शॉपिंग वगैरे करून आलो होतो, मला इतका कंटाळा आला होता म्हणून मी साडी काढून ठेवली. बाय the way, सासूबाईसाठी मी एक साडी, मम्मीसाठी, बऱ्याच जणांसाठी मी साड्या घेतलेल्या आहेत. तर साडीचे मी फोटो तुम्हाला डिस्प्लेला देते, तुम्ही नक्की बघा. एक नारायणपेठ जी माझ्या नं नारायणपेठ मी माझ्या नंदुबाईला घेतली आहे, म्हणजे बेसिकली मी घेतली होती, ज्यांना जी पाहिजे ते त्यांना त्यांच्या त्यांच्या चॉईसने त्यांना घ्या म्हटलं. नारायणपेठ सासू नंदुबाईने घेतली आणि एक साडी सासूबाईंनी जी बांधणी कलेक्शनमध्ये होती. बाकीचे मी तुम्हाला नक्की शेअर करेल जे मम्मीसाठी आहे. तर आम्ही कांतारा बघायला आलो होतो गडहिंग्लजला आमरोळीवरनं. रात्रीचा शो होता साडेनऊचा, मस्त मूवी होता, पण मध्येच इंटरवल झाल्याच्या नंतर मला एडिटिंग करायला कारमध्ये जाऊन बसावं लागलं. सेकंड टाईम कांतारा बघत होतो म्हणून मी लगेच म्हटलं जाऊ द्या सोडा, त्यापेक्षा एडिटिंग आलं आहे ते करावं लागेल, कारण ब्रँडला व्हिडिओ पाहिजे होता दुसऱ्या दिवशी लगेचच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. सकाळी उठले, आमच्या परड्यामधनं थोडेसे पुदिना आणि हिरव्या मिरच्या तोडल्या, कारण की आज मला करायचं होतं बिर्याणी. तर मी इथे फायनली तांदूळ धुवून धुवून घेतलेले आहे, कारण तुम्ही सर्व म्हणतात की तांदूळ धुत नाही धुत नाही, पण बरेच तांदूळ असे असतात की त्याचा स्टार्च महत्त्वाचा असतोय म्हणून ते तांदूळ धुतले जात नाही. पण आता असू दे, आपण ब्लॉग करतोय म्हटल्यानंतर तेवढ्या गोष्टी फॉलो करायलाच पाहिजे. काही गरम मसाला पाण्यात टाकून अद्रक लसूणची पेस्ट, अजून भात चिटकू नाही म्हणून थोडंसं तूप, थोडंसं तेल टाकलेलं आहे, थोडंसं लिंबू पण पिळलेलं आहे आणि मीठ मात्र थोडंसं जास्त टाकायचं बॉइलिंग मेथडमध्ये. सत्तर टक्के भात हा मी शिजवून घेतलेला आहे. आता मी त्याला भात शिजवून झाल्यानंतर त्याला गाळून घेणार आहे, कारण की ते खूपच जास्त झाला होता. एक किलोपेक्षा ए जवळपास अर्धा ग्लास कमी असे मी तांदूळ घेतलेले आहे. आणि मध्ये मध्ये मुलं करत होते म्हणून मी थोडे चिडले होते. घरात पाहुणे आले होते म्हणून आईनी कोकम सरबत केलेला, मी मी पण पिला आणि सर्वांनी पिला. इथे शिवचरणचा दंगा चाललेला. हा ड्रेस सासूबाईंनी शिवचरणला घेतला होता. तर बिर्याणीसाठी मी इथे कांदा फ्राय करून घेतला, कारण ह्या कांद्याशिवाय बिर्याणीला चव येत नाही आणि आज प्रॉपर पद्धतीने दम बिर्याणी मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा, कारण की फारच टेस्टी, म्हणजे तुम्ही लिटरली म्हणाल की हॉटेलला जायची गरज नाही अजिबात. एकीकडे काजूचे तुकडे पण फ्राय करून घेतले, एकीकडे पनीर बारीक बारीक कट करून फ्राय करून घेतले. जेवढं काही अवेलेबल होतं घरात ते सगळंच घेतलं. तर इथे पनीर फ्राय केलं, काजू फ्राय केलं, कांदा पण फ्राय करून झाला आहे छान असा गोल्डन. हिरव्या मिरच्या बाहेरच्या एकदम फ्रेश फ्रेश आणल्या, अद्रक लसूणची पेस्ट आणि पुदिना, आणि इकडे काही भाजीपाला होते ते सगळे असे मोठ्या मोठ्या आकारात कट करून घेतले. एका पातेल्यामध्ये खडे मसाले आणि आपलं अद्रक लसूणची पेस्ट, तमालपत्र प्लस हिरवी मिरची टाकून छान फ्राय केलं. कांदा टाकला, थोडासा बिर्याणी मसाला, थोडासा लाल मिरची पावडर, हळद टाकून छान फ्राय करून घेतलं. सगळे व्हेजिटेबल्स छान फ्राय होईपर्यंत, कारण आपल्याला त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं, तोपर्यंत मी वैशू सायकल चालवत होते ते पाहत होते. शेजाऱ्यांची सायकल होती, पण वैशूला खूप आवडली आणि तिला ना अशा गोष्टी आवडतात इंडोरपेक्षा आउटडोअर ॲक्टिव्हिटीज. तर तिची छोटी सायकल होती, तर ती आता ती म्हणते की आई मला मोठी सायकल पण पाहिजे. मग म्हटलं नक्कीच घेऊया आपण. तर त्यानंतर खूप जणांनी विचारलं की तुम्ही गाडीचं काय झालं ते दाखवलंच नाही. तर म्हटलं ही बघा आता ही गाडी अशा पद्धतीची डॅमेज झालेली आहे. तर बघूया त्याला कधी रिपेअर करायचं, कारण की फक्त एवढंच नाही ते दिसतंय तेवढं, पण ॲक्च्युली पूर्ण समोरची बॉडी, फ्रंट गेट जो आहे सचिनच्या साईडचा, ड्रायव्हर सीट आणि पाठीमागची जी सीट आहे तो पूर्ण पोर्शन चेंज करावा लागेल आणि हा खर्च खूप मोठा होणार आहे. तर त्यामुळं तोपर्यंत माझी भाजी छान शिजून झाली होती. आपण ही वाफेवर शिजवलेली आहे पूर्णपणे. जर तुम्हाला वाटलं की भाजी खाली लागते तर तुम्ही अगदी अर्धा कप पाणी टाकू शकता, पण जास्त नाही टाकायचं आहे. तर आता आपण ह्याला लेयर्स लावून घेणार आहोत. तर खाली ब बुळाची थोडीशी भाजी ठेवली, गार्निशमध्ये थोडंसं पुदिना आणि कोथिंबीर टाकलेलं आहे, काजूची जी आपण फ्राय करून घेतलं ते आणि पनीर, हे असं करून आपण जवळपास तीन चार लेअर लावून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता लेअर लावणं खूप इझी आहे. प्रत्येक लेअरमध्ये असा भात टाकायचा, भाजीपाला टाकायचा, थोडंसं गार्निश करायचं आणि जवळपास दहा ते पंधरा मिनटं दम होऊ द्यायचं. खाली तवा ठेवलेला आहे आणि तवावर एकदम कमी गॅसवरती पातेलं ठेवून त्याच्यावरती जाड बुडाचं काहीतरी ठेवायचं आणि छानपैकी आपली बिर्याणी दम झाली. सुटसुटीत भात झाला आहे, अक्षरशः एक एक भात मोजून घ्याल इतका छान झाला होता, एकदम हॉटेल स्टाईलमध्ये. आपण कलर टाकलेला नाही आहे त्यामध्ये, फक्त एवढंच आहे. त्यानंतर मी दारात अशी दिवाळी काढली, <laughs> सॉरी रांगोळी काढली आणि मी एक होम टूरचा व्हिडिओ शूट केला आहे. तुम्हाला पाहायला आवडेल का मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर लक्ष्मीपूजनची तयारी करून घेतली. बरेच मी जे सोनं घेतलं होतं ते पण ठेवलं पूजेला आणि त्याचबरोबर मी काही डायरी घेतलेली आहे हिशोबाची, पैसे वगैरे आपले कोलॅबरेशनचे वगैरे जे येतात त्या म्हणजे आपल्याला माहिती असावं म्हणून त्याची पण पूजा करून घेतली. आणि वैशूला म्हटलं की तू दिवे लावून घे आणि आरतीचा मान वैशूलाच दिला, कारण शेवटी तीच लक्ष्मी आहे घरातली.
खरं तर दिवाळीचा दिवस कधी पण उठा, काही करा, पण तो दिवस कधीच पुरत नाही. इतका वेळ झाला होता, कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला लगेच निघायचं होतं. आणि ही जी साडी आहे ना, चंद्रमा रोहिणी म्हणजेच आपली हाऊस क्वीन, हिच्या पेजवरनं मी मागवली होती. खूप मस्त साडी आहे, तुम्ही पाहू शकता. गोल्डन पिंक पीच असा फिरता कलर आहे. ह्याच्यावरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज मी घातला आहे, पण ह्याचा ब्लाऊज शिवून मिळाला नाही. खूप सुंदर आहे त्याचा ब्लाऊजसुद्धा, सेम कलरचा आहे. तर खूप छान साडी वाटत होती मला. एकदम सिम्पल मी लुक तयार केला होता, तुम्हाला जवळून पण दाखवते. इथे मुलं छान फटाक्यांची मजा घेत होते. सगळ्यांसाठी वेगवेगळे फटाके शिवचरण माझे आणि सचिनचे एकत्र ठेवले होते, कारण शिवचरण जरी लहान असेल तरी तो फटाका जबरदस्त फोडो फोडतो आणि त्याला खूप हाऊस आहे फटाक्यांची आणि मज्जा आली.
Wow Shiva, clap clap clap.
अख्खे दोन दिवस त्यांनी फटाक्याची पिशवी घेऊन इकडं तिकडं इकडं तिकडं फिरत होता घरामध्ये. त्याला थोडंसं सुरसुरीचं पायाला लागलं होतं, पण तो खूपच अंडरस्टँडिंग आहे. त्याने तेवढ्यापुरतं लगेचच हे करून घेतलं, सावरून घेतलं स्वतःला. तर हा असा मी लुक क्रिएट केला होता, कारण की जरा पण वेळ म्हणजे मला कळतच नव्हतं की कसा वेळ आणि कुठे चालला आहे. लिटरली म्हणजे पूर्ण दिवस असं पू काहीच काम केलं नाही आणि खूपच काम केलं असं फील होत होतं. आणि घरामध्ये तीन तीन बायका आहेत, त्यामुळे थोडंसं हे होत होतं, रिलॅक्स वाटत होतं.
Shiva.
जर एकटे असतं तर खूपच एकटिक झालं असतं. तर आम्ही आम्हीच आम्ही आम्हीच फटाके फोडले. नंदुबाई आणि सासूबाई वगैरे कोणीच नव्हतं, कारण त्यांना दुसरे कामं होते. त्यानंतर हे बघा, ही अशी साडी आणि हा सगळे लोक म्हणत होते की ताई तुझं गंठन तू घालत नाहीस, कुठे आहे? तर मी सोनं माझ्याजवळ ठेवत नाही. आणि ही जी नथ मी घातलेली आहे ना, ही माझ्या मम्मीची आहे, तिच्या लग्नातली. तर ती मी माझ्या लग्नात घातली होती आणि त्याच्यानंतर मी आज पहिल्यांदा घातली. ती नथ पप्पा गेल्यानंतर मम्मीने मला दिली आहे. आणि कानातले आणि वेल आणि शॉर्ट गंठन, शॉर्ट सिम्पल गंठन तेवढंच घातलं मी. तर एकदम सिम्पल लुक केला, कारण काय होतं ना, दरवेळा हेवी लुक करते मी प्रमोशनच्या व्हिडिओसाठी, मेकअपसाठी, त्यामुळे मला ते काही फार आवडत नाही. तर एकदम सिम्पल लुक केला. आणि सचिनला मुळात असंच आवडतं, त्याला जास्त केलेलं आवडत नाही तयारी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कळवा. आणि हा त्याचबरोबर व्हिडिओच्या खाली जर हाईपचं ऑप्शन तुम्हाला येत असेल ना कमेंट बॉक्समध्ये, तर हाईप करायला विसरू नका, कारण की तुमच्या एका हाईपमुळे मला खूप बेनिफिट मिळतो. तुमचं काही म्हणजे असं काही नुकसान होत नाही, परंतु मला त्याचं मोटिवेशन मिळतं आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Okay, bye, thank you. तर ही साडी मी माझ्या नंदुबाईला दिली आहे, ही सातशे नव्याण्णवला भेटली आपल्याला. आणि त्याचबरोबर ही साडी माझ्या मम्मीसाठी आणि माझ्या सासूबाईसाठी घेतली आहे, ही सहाशे तेहतीस रुपयाला आपल्याला भेटलेली आहे.